उद्या माननीय समाजसेवक फिरोजभाई पठाण यांच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आपल्या सातारचे सुपुत्र श्री विनोदजी कुलकर्णी यांची अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळावरती कोषाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तसेच सातारचे दुसरे सुपुत्र माननीय श्री हरीश पाटणे यांची पुणे विभागीय अधीस्वीकृती समिती महाराष्ट्र शासन अध्यक्षपदी निवड झालेली आहे. या दोघांच्याही सत्कार समारंभाचा उद्या या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. उद्या सर्व विलासपूर गोळीबार मैदान तसेच शाहूनगर वासियांना त्या माध्यमातून आणि माननीय फिरोजभाई पठाण मित्रमंडळ आणि माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले मित्रमंडळ यांच्या वतीनं असे आवाहन करत आहे की उद्या सायंकाळी बहुसंख्येनं सर्व नागरिकांनी या सत्कार सोहळ्याला माननीय फिरोजभाई पठाण यांच्या मध्यवर्ती कार्यालय विलासपूर गोडोली या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो.